मंडळी, महाराष्ट्राच्या विधानसभेतून ज्या दिवशी राष्ट्रवादीचे दिवंगत नेते आणि राज्याचे माजी गृहमंत्री आर आर आबा पाटील यांनी माघार घेतली, त्याच दिवशी त्यांचे सुपुत्र रोहित पाटील यांनी आमदारकीची शपथ घेतली. त्यामुळे आर आर आबांनी विधानसभा गृहातून घेतलेली एक्झिट आणि त्याच दिवशी रोहित पाटलांनी विधानसभेत केलेली एंट्री हा नियतीचा खेळ की योगायोग अशी चर्चा आता राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे. त्यातच आज रोहित पाटलांनी विधानसभा गृहात केलेल्या त्यांच्या पहिल्या भाषणातून तमाम महाराष्ट्राचं लक्ष वेधून घेतलं आणि रोहित पाटलांना पाहून आर आर आबांच्या आठवणी ताज्या झाल्या असं अनेक जण म्हणू लागले. तासगावकरांनी आमचा निर्णय चुकला नाही, आम्ही अगदी योग्य माणूस निवडून सभागृहात पाठवला अशी भावना व्यक्त केली. दरम्यान कालच अजितदादा गटाच्या अमोल मिटकरी यांनी मला आबांना भेटता आलं नाही, त्यांच्यासोबत काम करायला मिळालं नाही, पण आता रोहित पाटलांच्या रूपात ती कमी भरून निघेल असं म्हणत रोहित पाटलांची गळाभेट घेतली आणि rohit patil रणबीर का घोडा आहे हे त्यांनी पहिल्या भाषणातूनच सिद्ध केलं. नेमकं काय घडलं, रोहित पाटलांचा राजकीय प्रवास विधानसभेच्या आमदारकीपर्यंत कसा पोहोचला आणि ते पहिल्या भाषणात नेमकं काय म्हणाले, थोडक्यात आढावा घेऊया. नमस्कार, मी प्रथमेश, तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. मंडळी, आर आर आबा पाटील यांचं नाव निघतं ते त्यांच्या गृहमंत्री पदाच्या कार्यकाळात घेतलेल्या लोकोपयोगी निर्णयांमुळे व त्यांच्या संयमी आणि सहृदयी स्वभावामुळे. उगाच शरद पवार पण त्यांना लोकनेते म्हणायचे नाहीत. आबांनी राजकारण सुरू केल्यापासून तासगाव कवठे महाकाळचं सक्षमपणे नेतृत्व केलं. सांगलीच्या तासगावपासून सुरू झालेला त्यांचा प्रवास राज्याच्या उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री पदापर्यंत पोहोचला. त्यांनी घेतलेले पोलीस भरती, दारू, डान्स बार बंदीचे निर्णय आजही लोकांच्या आठवणीत आहेत. पण आबांची अकाली एक्झिट सुद्धा तितकीच चर्चेचा विषय राहिली. आबांनंतर तासगावची धुरा आली ती त्यांच्या पत्नी श्रीमती सुमनताई पाटील यांच्याकडे. rohit patil तोवर शिक्षणात व्यस्त असल्यानं कार्यकर्त्यांच्या जोरावर मतदारसंघ त्यांनी बांधला आणि तासगावचं दोन टर्म प्रतिनिधित्व केलं. दरम्यानच्या काळात rohit patil शिकत असले तरी राजकारणाचे धडे त्यांनी अगदी शालेय जीवनापासून आपल्या वडिलांकडून आत्मसात केले होते. ते जरी सक्रियरित्या कुठं दिसत नसले तरी संघटनात्मक पातळीवर ते नेहमी ॲक्टिव्ह असायचे. माणसं कशी जोडायची, कशी जपायची, यासोबतच कुणाला दुखवायचं नाही, कुणाला झिडकारायचं नाही याचे धडे त्यांनी तेव्हापासून गिरवले. त्यामुळे आजही त्यांच्या वागण्या बोलण्यात आबांसारखाच नम्रपणा दिसून येतो. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीआधी जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायती, पतसंस्था अशा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये रोहित पाटलांनी त्यांच्यातल्या नेतृत्व गुणाची चुणूक दाखवून दिली आहे. वकिलीचा अभ्यास करणाऱ्या रोहित पाटलांना कायदेशीर बाबींचाही तगडा अभ्यास आहे. त्यामुळे दोन हजार एकोणीसला त्यांना उभं करावं अशी मागणी त्यांचे समर्थक करत होते. पण तेव्हा वय कमी असल्यानं शरद पवार यांनी त्यांना पुढच्या निवडणुकीत संधी देऊ असं म्हटलं होतं. त्यामुळे दोन हजार एकोणीसला पुन्हा एकदा सुमन पाटील यांनाच उमेदवारी देण्यात आली. पण तेव्हा त्यांच्या विजयाची सारी रणनीती आखली होती rohit patil आणि त्यांचे चुलत भाऊ राहुल पाटील यांनी. स्वतः ग्राउंडवर उतरून लोकांमध्ये मिसळून आबांच्या पावलावर पाऊल ठेवत रोहित पाटील जनसंपर्क वाढवू लागले आणि लोकांनीही त्यांचा मान राखला. सुमनताई पाटील निवडून आल्या, पण तेव्हापासून रोहित पाटील स्ट्रॉंगपणे तासगावच्या राजकारणात सक्रिय झाले. आबांसारखीच शरद पवार यांच्याशी त्यांनी निष्ठा कायम राखली. राष्ट्रवादी फुटल्यानंतरही त्यांच्या आईसारखंच मतदारसंघातल्या जुन्या जाणत्या लोकांनी म्हाताऱ्याचा हात कधी सोडू नको म्हणत त्यांना विश्वास दिला. दरम्यान त्याचं फळ त्यांना मिळालं. शरद पवार यांनी दोन हजार चोवीसला त्यांना तासगाव कवठे महाकाळची उमेदवारी दिली. स्वतः त्यांच्या प्रचार सभेला हजेरी लावली. परिणामी नुकतंच सांगलीच्या तासगाव कवठे महाकाळ विधानसभा मतदारसंघातून रोहित पाटील निवडून आले. सध्या सर्वात तरुण आमदार म्हणून त्यांची सध्या सगळीकडे चर्चा होतीये. रोहित पाटील यांचा शपथविधी नुकताच आठ डिसेंबर रोजी नागपूरच्या हिवाळी अधिवेशनात पार पडला आणि हा शपथविधीचा दिवस रोहित पाटलांसाठी महत्त्वाचा ठरला, कारण याच सभागृहातून आठ डिसेंबर दोन हजार चौदा रोजी स्वर्गीय आर आर आबा पाटलांनी आपली प्रकृती ठीक नसल्यानं काही दिवस सभागृहातून अनुपस्थितीत राहण्याचं पत्र विधानसभा अध्यक्षांना दिलं होतं असं म्हणतात. मात्र दुर्दैवानं त्यानंतर आबा सभागृहात पुन्हा कधीच गेले नाहीत आणि काही महिन्यानं आर आर आबा पाटील यांचं निधन झालं. त्यामुळे आठ डिसेंबर दोन हजार चौदा हा आर आर आबा पाटलांसाठी विधानसभेचा शेवटचा दिवस ठरला. पण नेमकं त्याच दिवशी तब्बल दहा वर्षांनंतर आर आर आबा पाटलांचे सुपुत्र रोहित पाटील आमदार झाले. खरं म्हणजे सात तारखेला रोहित पाटलांचा शपथविधी होणार होता, मात्र विरोधकांनी सभात्याग केल्यानं त्या दिवशीचा शपथविधीचा दिवस टळला आणि आठ डिसेंबर रोजी रोहित पाटलांनी आपली आमदारकीची शपथ घेतली. राज्याच्या राजकारणातील हा भावूक क्षण असल्याचं बोललं जात आहे. दरम्यान रोहित पाटील यांच्याबरोबरच सुहास बाबर यांच्यासोबतही असाच योगायोग घडलाय. एकोणीसशे नव्वद मध्ये स्वर्गीय आर आर आबा पाटील तासगाव मतदारसंघातून निवडून आले होते. त्याचबरोबर खानापूर मतदारसंघातून आबांचेच मित्र असणारे अनिल भाऊ बाबर हे देखील आमदार म्हणून निवडून आले होते. या दोघांनाही एकत्रित आमदार म्हणून विधानसभेत प्रवेश मिळाला होता. त्याचीच पुनरावृत्ती त्यांच्या दोन्ही सुपुत्रांकडून यावेळी पाहायला मिळाली. आर आर आबा पाटलांचे सुपुत्र रोहित पाटील आणि स्वर्गीय अनिल बाबर यांचे सुपुत्र सुहास बाबर हे दोघेही एकाच वेळी नागपूरच्या विधानसभेत अधिवेशनाच्या निमित्तानं उपस्थित राहिलेले. विशेष म्हणजे हे दोघेही विधानसभेच्या प्रवेशद्वारावरून एकत्र सभागृहापर्यंत पोहोचले. त्यामुळे आर आर आबा आणि अनिल भाऊ यांच्या जुन्या आठवणींना उजाळा मिळालाच आणि हा योगायोग पाहून अनेक जण भावूक झाले. दरम्यान आज विधानसभा अध्यक्ष निवडीनंतर रोहित पाटलांनी जे भाषण केलं त्यात आर आर आबांचे संस्कार दिसून आले असं म्हटलं जात आहे. तसंच सोशल मीडियावर त्याची तुलना इतर तरुण नेत्यांशी केली जाते. सभागृहात कसे विषय मांडावेत, कसं नम्र राहावं हे रोहित पाटलांनी दाखवून दिल्याचं म्हटलं जात आहे. शरद पवार यांच्या मार्गदर्शनाचा हा परिणाम असल्याचीही त्यांच्या समर्थकांनी चर्चा केली. दरम्यान विधानसभेत आमदारकीची शपथ घेतल्यानंतर रोहित पाटलांनी आज विशेष अधिवेशनात पहिल्यांदाच विधानभवनात भाषण केलं.
त्यावेळी त्यांनी शाब्दिक कोट्या करून सत्ताधाऱ्यांना लक्ष्य केलं. सर्वात तरुण आमदार असल्यानं विधानभवनाच्या सर्वात तरुण अध्यक्षानं माझ्याकडे विशेष लक्ष द्यावं अशीही मागणी त्यांनी केली. विधानसभा अध्यक्षांच्या अभिनंदन प्रस्तावावर ते बोलत होते. त्यांच्या बोलण्यात अनेकांना आर आर आबांची छबी दिसली असं समर्थक म्हणतायत. rohit patil म्हणाले, आज या देशाचं वेगळेपण टिकून आहे. त्याचं कारण असं आहे की अनेक शाह्या या देशानं पाहिल्या, पण लोकशाही या देशाच्या वाट्याला आली, ज्यामुळे सबंध जगामध्ये आपला देश वेगळेपण टिकून ठेवू शकला. त्याचं दुसरं कारण संसदीय पद्धत आपण कमावली, त्यामुळे लोकशाहीला वेगळं महत्त्व प्राप्त झालं. त्या एकमताच्या माध्यमातून जो अधिकार आपल्याला मिळाला त्यानुसार सदस्य येथे बसले आहेत. आपल्याला विनंती करेन की सर्वात तरुण अध्यक्ष होण्याचा मान तुम्ही पटकावला आहे, तसा मी सर्वात तरुण सदस्य म्हणून मान पटकावला आहे. मंत्रिमंडळाच्या या तरुण सदस्याकडं बारीक लक्ष असेल अशी विनंती करतो. माझ्याकडे लक्ष असावं याचं कारण मी सुद्धा वकिली पूर्ण करतोय. एक नंबरवरच्या बाकावर असलेल्या वकिलाला जशी तुम्ही मदत करता तशीच मलाही कराल असं म्हणत त्यांनी देवेंद्र Fadnavis आंनाही लक्ष केलं. ते पुढे म्हणाले, संत तुकारामांच्या वाणीतून एक अभंग आलाय, अमृताहून गोड तुझे नाम देवा. आता संतांच्या वाणीतून सुद्धा आपलं नाव गोड पद्धतीने घेतलं गेलंय. पुढच्या काळात काम करत असताना तुम्ही विरोधी पक्षाला गोड पद्धतीची वागणूक द्याल अशी विनंती करतो असं म्हणताच सभागृहात एकच हास्य कल्लोळ झाला. देवेंद्र Fadnavis आंनीही मिश्किल हास्य केलं. त्यावर rohit patil पुढे म्हणाले, मी अमृताहुनी मुद्दाम म्हणालो, पुराणांमध्ये अमृताला वेगळं महत्त्व आहे, आजही आहे. Fadnavis साहेब, मी विनंती करेन की विरोधी पक्षालाही सहकार्य कराल, तसंच एक तरुण म्हणून तुम्ही तरुणांच्या मनात असलेलं राज्य प्रस्थापित कराल अशी आशा बाळगतो असं म्हणून रोहित पाटलांनी आपलं भाषण संपवलं. रोहित पाटलांनी आपल्या भाषणात मुख्यमंत्री देवेंद्र Fadnavis, विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर, विधानसभेचे हंगामी अध्यक्ष कालिदास कोळंबकर यांचे आभार मानले. उपमुख्यमंत्री अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांचं देखील मोठ्या मनानं अभिनंदन केलं. त्यांचा राजकीय शहाणपणा येत्या काळात त्यांना वेगळ्या उंचीवर नेणार असं आता बोललं जात आहे. देवेंद्र Fadnavis पुढच्या काळात त्यांच्यासाठी भाजपची दारं उघडतील असंही म्हटलं जात आहे, कारण Fadnavis यांची अशा हुशार नेत्यांवर नजर असते. तर स्थानिक तासगावकरांच्या मनात आम्ही योग्य माणूस निवडला अशी भावना आहे असं कळत आहे. पण तुम्हाला काय वाटतं, आगामी काळात rohit patil आर आर आबांसारखीच राज्याच्या राजकारणात छाप पाडण्यात यशस्वी होतील का? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.